हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आमची लाडू बाई रेडी झाली. इकडं बघ देतो, बघ कुठं लावलं हळदी कुंकू कुठं लावलं? इथं लावी त्यात नाही इथं लावलं का? आ त्यांना द्यायची आहे मला बेसन पोळी करून. तर बघ कशी मदत करताना पोळी करून, तर बघ कशी मदत करते मला, लसूण सोलून देते. तर म्हणलं दे पटकनी, आज उशीर झाला आहे जास्त, 9:30 वाजून गेले, 10 वाजता त्यांना शाळा असते. तर म्हणलं पटकन द्यावे बेसन पोळी करून. तर कशी मला क्यूट अशी मदत करते. तुमची पण करतात का नक्की कमेंट करून सांगा. छान नेहमी असते, काहीतरी लुडबुड करायला आवडतं. तर चला मी बेसन पोळी देणार आहे. कोथिंबीर, हिरवी मिरचीचं तुकडं, लसूणचं आणि हळद टाकून मी छान असं त्यांना बेसनपोळी करून देणार आहे. चला मग, उशीर झालाय उशीर. आ ती पटकन सोलून चल. आभाळ आलेलं आहे बाहेर, अशी रिमझिम चालू आहे, भुरभुर थोडी थोडी अशी. हा झाला. आमची लाडूबाई आली. हिला काम नको, फक्त आयतं द्या. हा ना, बघ मला कशी सोलून देते. घे डबं, चल डबं. शाळेतून आलं का तिथे आपले कपडे चेंज करतात वगैरे घालतात. ए नीट तोंडाला नको सोलू. पाण्याच्या बाटल्या सुद्धा भरून आणतात, डबं सुद्धा हाताने कधी कधी भरून नेतात. एवढं काय त्यांची मला काळजी नाही की डबा त्यांना भरून, पण एवढंच आहे की जास्त सांडतीन वगैरे, त्याच्यामुळे मग द्यावं लागतं. डब्यात नको टाकू बाबा, तुला डब्यात चपाती द्यायची, कोरडा करावा लागेल डबा. इथं ठेव खाली. हा हा, आणि तिला कवा डबा डबा घे म्हणलं तर डबा सापडणार नाही, काहीच नाही सापडणार. सापडला का? कडी गुतली का? बस झालं, बस बस बस. मग लय लसूण खाल्ले लागेल तुम्हाला. डबा घे आपला हळदीचा. हा, याचा डबा घे ना घरी मसाला. आणि मिरच्या काढून खायच्या बरं का.
हो, आम्ही खातो. मम्मा, माझ्या तोंडात मिरची आली, मी लगेच खाऊन घेते.
कोथिंबीर जर असली ना छान बेसन पोळी लागते कोणतीही भाजी.
मिरची होती, मी मिरची तोंडात घातली.
ए थांब. चला आता मी बेसन पोळी करून दे, त्यांची लोडबोड चालू. डब्यात द्यायच्या आधीच खावती आणि जेवली म्हणती अजिबात. इथं बघा बेसन पोळी करून दिलेली, गार होईल म्हणून. नको खाऊ तिची, छान लागते कोथिंबीर घातली म्हणून भारी लागते. ही पिऊला दोनच केल्या मी. त्यानंतर अंड्याची हे तळायचं आहे, पोळी काढायची आहे. तो खूप दिवस झाला अंडी साचलेली आहे, आम्ही गुरुवारपासून खाल्लेली नाही. गुरुवार तर 2 दिवसांनी 8 दिवस होईल.
आई म्हणाली होती रविवारी.
गुरुवारी गुरुवार झाला, शुक्रवारी आमच्या देवाच्या सवासणीला, शनिवारी खाल्लं नाही, रविवारी गुरुपौर्णिमा, काल सोमवार आणि आज मंगळवार. आज आणि उद्या पुन्हा चतुर्थी आहे.
तर म्हणलं आज अंडी तळावा, संध्याकाळ कालवण करते. उकडली आ बस. तुम्हाला खायच्या का? का दोनच तोडू?
दोनच.
तुम्हाला नाही खायच्या का? बेसन पोळी तर संपशील दिदा.
मम्मी, बुधवार.
चाली कधी ते खाल्ली तोंडात माया. तू पण खाल्ली का?
हा. मला मिरची आली ना, असं जाड होतं ना तोंडात.
खात खात होऊन दे कारण मग डब्यात बरा.
गोल गोल.
हाय तिकडं असं गोल गोल. पिहूची गोल आली, तिची तुकडा झालं, तर मला गोल गोल पाहिजे. बरं, मग त्या डब्यात मग तू टेस्टी आहे तू. मग तिला अशी नको. पिऊ खा, तुला जास्त आहे. तुला मोठी आलती, तिला ही लागती अशी हट्टी. धर. बस का? धर. चला, या सगळ्या अंड्याच्या पोळ्या काढल्या त्यांनी, बघू शकता. खायची का? छान अशी. चल. हा, योग्य आपल्याला इथले. अजून एक कढईची आहे. आज मंगळवारी, आज आम्ही भाजी वगैरे काहीच केलं नाही.
आज फक्त आपण
नॉनव्हेज, अंडी.
अंडी.
मिरचीची फ्राय केलेली आहे. तर चला, तर असं आहे आमचं जेवण. चपाती, अंड्याची पोळी, मिरचीची फ्राय केलेली आहे. अंडी उकडली होती, दोन अंडी. तर बघ अशा धुरल्यात खायला. जेव जेव म्हणलं, नाही म्हणले, आमचं पोट भरलंय. आणि ज्यावेळेस मी अंड्याची पोळी वासले भारी आला मम्मा ना, धुरल्या खायला. चल या सगळं नाश्ता करायला, जेवण करायला. छान ना?
भारी येते. छान.